समितीच्या अधिकाऱ्यांना स्त्री परिचारांचे निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील स्त्री परिचर भगिनींनी पंचायत समिती शिरोळ येथे BDO साहेबांचे सहाय्यक कांबळे साहेब आणि आरोग्य अधिकारी महाडिक साहेबांना निवेदन देताना किमान वेतनाप्रमाणे पगार द्यावा, शासकीय कर्मचारी याप्रमाणे रजा व सुट्टी देण्यात यावी, प्रत्येक महिन्याचा पगार वेळेवर व्हावा, विमा योजना लागू करावी, स्त्री परिचारांना रात्रपाळी लावू नये, तसेच त्यांना जिल्हा परिषद वर्ग 3 आणि वर्ग 4 या पदांवर सामावून घ्यावे, मात्र तूर्त त्यांना मासिक वेतन 18,000 रुपये देण्यात यावे, औद्योगिक न्यायालयाच्या आदेशानुसार नोकरीत कायम करावे, अशा मागण्यांचा लवकरात लवकर विचार करावा आणि त्यांना न्याय द्यावा अशी विनंती मागणी करताना शिरोळ तालुक्यातील स्त्री परिचर तालुका अध्यक्षा सुशीला पुजारी, बेबीजान द्राक्षी, वनिता रेंदाळे, रेहान मुजावर, मनीषा वराळे, प्रभावती गावडे, सारिका कोकणे, निर्मला परीटसह सर्व स्त्री परिचर उपस्थित होत्या. यावेळी परिचर भगिनींविषयी मनीषा वराळे यांनी कवितेतून परिचारांची व्यथा सादर करून उपस्थितांची मने जिंकली.